नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यात सरासरी 70% मतदान, 58 उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद. परभणी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं परभणी जिल्ह्यातील जिंतूर, परभणी, गंगाखेड आणि पाथरी विधानसभा मतदारसंघात बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी शांततेत आणि सुरळीत मतदान प्रक्रिया पार पडली. परभणी जिल्ह्यात सरासरी अंदाजे 70% मतदान होण्याची शक्यता आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघनिहाय झालेली मतदानाची टक्केवारी यानुसार: जिंतूर 63.56%, परभणी 60.6%, गंगाखेड 64.80%, पाथरी 62.8% असे मतदान झाले. मतदानाची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 अशी होती. मात्र मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता सायंकाळी 6 नंतरही अनेक मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढून अंदाजे 70% मतदान होण्याची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघात सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू झाली. काही भागात आज गारवा वाढल्यामुळे मतदारांची संख्या थोडी घटू लागली. मात्र नंतरच्या वेळेमध्ये मतदान केंद्रावर महिला, पुरुष यांच्या रांगा दिसून आल्या. परभणी मतदारसंघात गांधी विद्यालय या ठिकाणी मतदार सखी बूथची स्थापना करण्यात आली होती. या ठिकाणी संपूर्ण मतदान प्रक्रिया ही महिलांनी पार पाडली. जिल्ह्यातील अनेक मतदान केंद्रावर फुग्यांची सजावट, रांगोळ्या, त्याचप्रमाणे कार्पेट टाकून मतदारांचं स्वागत करण्यात आलं. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, त्याचप्रमाणे ज्यांना चालता येत नाही अशांना आधार देऊन मतदान केंद्रापर्यंत त्यांच्या नातेवाईकांनी आणले. पाथरी विधानसभा मतदारसंघातील वडी या भागामध्ये मतदान करून शेतीची कामे करण्यासाठी जाणाऱ्या मतदारांनी सकाळपासूनच गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले. या विधानसभा निवडणुकीत शिक्षणासाठी परजिल्ह्यात असणाऱ्या परभणीतील अनेक नवमतदारांनी आपापल्या विधानसभा मतदारसंघात जाऊन आपला हक्क बजावला. पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या उत्सवात आपणही योगदान दिल्यामुळे या नवतरुणांच्या चेहऱ्यावर वेगळाच उत्साह दिसून येत होता. परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रियेबाबतची सूक्ष्म निरीक्षण करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियंत्रण कक्षातून मतदान केंद्रावर वेबकास्टिंगद्वारे लक्ष ठेवण्यात आलं होतं. यावेळी निवडणूक निरीक्षक के हरिता, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. अधिकारी श्री रघुनाथ गावडे यांचा साधेपणा मतदानाच्या अनुषंगाने दिसून आला. मराठवाडा हायस्कूल या ठिकाणी जिल्हाधिकारी यांचं मतदान होतं. मतदानासाठी जिल्हाधिकारी आला असता या ठिकाणी आधीपासूनच आलेल्या मतदारांची रांग होती. जिल्हाधिकारी यांनी या रांगेमध्ये उभे राहून मतदान केलं. निवडणुकीच्या अनुषंगानं सर्व उमेदवारांनी आपापला मतदानाचा हक्क बजावला. परभणी विधानसभा मतदारसंघातील उमेदवार आनंद शेषराव भरोसे यांनी सुविद्य पत्नी सुचेताताई भरोसे यांच्यासह मतदानाचा हक्क बजावला. जिंतूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार मेघना साकोरे बोर्डीकर तसेच माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी कुटुंबियासह मतदानाचा हक्क बजावला. पाथरी विधानसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार राजेश विटेकर तसेच अपक्ष उमेदवार माधवराव फड, त्यांचे चिरंजीव प्रताप भैया फड, मेघाताई मोहन फड यांच्यासह कुटुंबियांनी मतदानाचा हक्क बजावला. सायंकाळी 6 नंतर अनेक मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. एकूणच परभणी विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडली. मतदारांच्या रांगा या उशिरापर्यंत मतदान केंद्रावर दिसून आल्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता वर्तविल्या जात आहे. मतदान केल्याचा फोटो केला व्हायरल, दाखल झाला गुन्हा. परभणी विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पाडताना कोणीही भ्रमणध्वनी सोबत आणू नये अशा सूचना जिल्हा प्रशासनाने दिल्या होत्या. त्यानंतरही परभणीतील शेख सुलेमान या मतदारानं मतदान करतानाचा फोटो घेऊन तो व्हायरल केल्यामुळे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी शहरातील शारदा विद्यालय या ठिकाणी मतदार शेख सुलेमान हा मतदान करण्यासाठी गेला असताना त्याने बॅलेट युनिवरील पिपाणी या निवडणुकी चिन्हावर बटन दाबून मत टाकले आणि बॅलेटचा फोटो हा आपल्या मोबाईलमध्ये घेऊन तो फेसबुक अकाउंटवर टाकून व्हायरल केला. यामुळे मतदान प्रक्रिया गोपनीयतेचा भंग झाला. त्यामुळे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात प्रवीण दामोदर देवशेटवार, शाखा अभियंता, जिल्हा परिषद परभणी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.